श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनेलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हास श्री बाळाप्पा महाराज यांची सत्यकथा सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रिय भक्त बाळाप्पा महाराज यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. बाळाप्पा महाराज कोण होते, ते कुठून आले, श्री स्वामींच्या सेवेत ते कसे रुजू झाले याची सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हास ऐकण्यास मिळणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही सर्वजण आवर्जून शेवटपर्यंत पाहावा ही सर्वांना नम्र विनंती. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत अनेक महान सेवेकरी होऊन गेले, त्यातीलच एक म्हणजे श्री बाळाप्पा महाराज. श्री स्वामींची सेवेचा परिपाठ यांनीच तर सर्वांना घालून दिलेला आहे, जो आजही कार्यरत आहे. तर श्रीमंत सद्गुरू बाळाप्पा महाराज हे मूळ कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील ब्राह्मण कुलातील एक सावकरी व्यवसायात होत असे. ते सोनार व्यवसायही करत असत. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना संसारात विरक्ती आली आणि ते श्री सद्गुरूंच्या शोधात ते श्री क्षेत्र गाणगापुरी येथे रवाना झाले. तसे ते गावात एक धनाढ्य व्यक्ती म्हणूनच नावारूपाला आले होते. मुलीचे लग्न व मुलाचे मुंज करून घराचा संसाराचा त्याग करून ते घराबाहेर पडले. त्यांनी अनुष्ठान केले. श्री बाळाप्पा महाराज यांच्या स्वप्नात एक ब्राह्मण येऊन त्यांना सांगितले की तू अक्कलकोटी येथे जाऊन श्री स्वामी समर्थांची सेवा करावी. मग ते लगेच अक्कलकोटला आले व त्यांनी एक पैशाची खडीसाखर घेतली व स्वप्नात पाहिलेल्या मूर्तीप्रमाणेच स्वामींची ती मूर्ती पाहून त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. श्री स्वामींनाही खूप आनंद झाला. स्वामी समर्थ महाराज एका झाडास मिठी मारून बाळाप्पावरील आपले प्रेम व्यक्त केले. मार्गात जात असताना बाळाप्पा महाराज श्री शिवस्वरूप चिदंबर दीक्षितांना भेटले. चिदंबर दीक्षितांनी केलेल्या एका यज्ञात श्री स्वामी समर्थांनी तूप वाढण्याची सेवा घेतली होती. मुरगोड मुक्कामी तीन दिवस राहिल्यानंतर श्री बाळाप्पा महाराज गाणगापुराकडे रवाना झाले. तेथे त्यांनी मठ व संगम स्थानी श्री गुरूंची सेवा केली. श्री बाळाप्पा महाराज आपला संपूर्ण दिवस श्री सेवेतच घालीत असे. एके दिवशी त्यांना दृष्टांत झाला, अक्कलकोटला निघून ये अशी आज्ञा झाली. तेव्हा ते अक्कलकोटला ताबडतोब रवाना झाले. श्रीजींच्या पादुकांचा निरोप घेतला आणि जेव्हा ते अक्कलकोटी पोहोचले तेव्हा त्यांची खात्री झाली की दिगंबर अवस्थेतील संत पुरुष जे स्वप्न दृष्टांत देत होते ते श्री स्वामी समर्थ महाराजच होते.
जीवाशिवाची भेट झाली होती. बाळाप्पांनी स्वामींच्या चरणी धाव घेतली व त्यांचे चरण घट्ट पकडले. हे खरंच आहे, जेव्हा गुरुशिष्याची भेट होते तेव्हा तो क्षण खूप अनमोल क्षण असतो. त्या गोष्टीचा आनंद खूप वेगळा असतो. असेच काही बाळाप्पा महाराज यांच्या बाबतीत घडले. ते आता अक्कलकोटी स्थिरावले व स्वामी सेवेत रममाण झाले. रोज सकाळी भूपाळीने सुरुवात करून स्नान करून व जी सेवा असायची त्यामध्ये श्री बाळाप्पा, भुजंग, चोळाप्पाचे जावई श्रीपाद स्वामी व सुंदराबाई हे सर्वजण व इतर स्वामी सेवेकरी असायचे. सर्वांची कामे ही ठरलेली असायची. त्यात ढवळाढवळ अजिबात चालायची नाही. रोज सकाळी आरती व्हायची. मग स्वामी कोठेही असो त्यात खंड पडायचा नाही. आरती झाली की मग भक्तांनी समर्पित केलेला जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य श्री स्वामी स्वतःहून वाटत असे. त्यामध्ये हेतू एवढाच होता की प्रत्येक भक्तास स्वामींचे दर्शन व्हावे. प्रसाद वाटत असताना बाळाप्पा महाराज नेहमी पुढे हात करीत असत, पण स्वामी बाळाप्पाला कधीच प्रसाद देत नव्हते. बाळाप्पा रोज खट्टू होऊन त्यांच्या निवासस्थानी येत असत आणि आजही आपणास प्रसाद मिळाला नाही म्हणून रडत बसत असत. अशीच मग बरीच वर्षे गेली. रोज बाळाप्पा हात पुढे करत, पण स्वामी त्यांना प्रसाद देत नसत. पण एके दिवस बाळाप्पांनी ठरविले की काहीही होवो, पण आज प्रसाद घेतल्याशिवाय जायचे नाही. मग आरती झाली. दर्शन व प्रसाद घेण्यासाठी नेहमीप्रमाणे सर्व भक्तांनी स्वामींच्या भोवती रांगा लावल्या. स्वामींनीही सर्वांना प्रसाद देऊ लागले. बाळाप्पाने मग काय केले असावे, तर त्यांनी एका भक्ताच्या पायामधून आपला हात घातला व प्रसादाची वाट पाहू लागले. हेतू हाच होता की स्वामींना मी दिसू नये. वास्तविक स्वामी महाराज हे सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत. मग कुठेही कोणतीही गोष्ट स्वामींच्यापासून लपून राहणे हे शक्यच नाही. पण लीला करायच्या म्हटल्यावर त्यांना कोण अडवणारच नाही. स्वामी महाराज प्रसाद वाटत बाळाप्पांच्या हाताजवळ आले. एका क्षणातच स्वामी थांबले आणि दुसऱ्याच क्षणी बाळाप्पाच्या हातात एक भली मोठी खारीक प्रसाद म्हणून दिले. बस एका क्षणात बाळाप्पाने ती खारीक आपल्या मुठीत घट्ट पकडली व तेथून दुम ठोकली. न जाणो स्वामी पाहतील आणि मोठे कष्टाने मिळालेले प्रसाद स्वामी काढून घेतील असे बाळाप्पांना वाटले. मग बाळाप्पा आपल्या घरी आले. दरवाजा आतून बंद केला आणि आपल्या हृदयाशी मिळालेली खारीक प्रसाद घट्ट धरली आणि आपले डोळे बंद करून अतिशय आनंदाने ते रडू लागले.
आणि म्हणायला लागले, स्वामी का हो इतका वेळ एका गरिबाला प्रसाद द्यायला? माझ्याकडून असा कोणता अपराध घडला आहे की मला एवढी वाट पाहावयास लागली? आज माझे भाग्य उजळले की मला स्वामींचा प्रसाद मिळाला. असे म्हणत म्हणत ते एखाद्या लहान मुलासारखे प्रसाद न खाता हातात धरून रडत राहिले व त्यातच त्यांना भावसमाधी लागली. आणि इतक्यात दरवाजा जोरजोरात वाजू लागला. बाळाप्पा, दरवाजा उघड, स्वामींनी तुम्हाला जसे आहात तसे बोलावले आहे. झाले, बाळाप्पांनी ओळखले की स्वामी महाराज त्यांना का बोलावले असतील. त्यांच्या पुढे जाण्याशिवाय त्यांना पर्यायच उरला नव्हता. तेव्हा बाळाप्पा श्री स्वामीजींच्याकडे गेले व मान खाली घालून हातात खारीक पकडून ते स्वामींच्या समोर उभे राहिले. स्वामी तेव्हा त्यास म्हणाले, हरामखोर, हमसे नजरे चुरा के प्रसाद लेके जाते हो, तू बड़ा जिन्नत है, ना तू मुझे छोड़ेगा और ना मैं तुझे छोड़ूंगा, ला ओ प्रसाद ला. असे स्वामी बाळाप्पाला ओरडून म्हणाले. बाळाप्पांनी ती खारीक महाराजांना देऊन टाकली. स्वामींनी ती खारीक घेतली आणि बाळाप्पाला अतिशय प्रेमाने जवळ घेतले व म्हणाले, अरे तू या प्रसादाच्या मागे काय लागला आहेस? जो प्रसाद तुला द्यायचा होता तो कधीचा आम्ही तुला दिलाय. माझ्या मांडीवर तुला घेतले आहे. माझ्या मांडीच्या शेजारीच मांडी घालून तू बस ये, तुझा हाच प्रसाद आहे. यानंतर बाळाप्पांनी कधीही प्रसादाचा हट्ट महाराजांच्या समोर केला नाही. स्वामीजींच्या समाधी शेजारीच समाधी घेण्याची परवानगी बाळाप्पाला मिळाली होती, जी कोणालाच मिळाली नाही. धन्य ते स्वामी गुरु आणि धन्य ते शिष्यगुरु बाळाप्पा. तर स्वामी भक्त हो, अशी होती बाळाप्पा महाराजाची जीवनाची कथा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला देखील विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.